सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक यांना the best principal अवॉर्डने सन्मानित. नांदेड येथील श्री शारदा भवन शिक्षण संस्था संचालित बाबानगर नांदेड येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक एम डब्ल्यू कल्याणकर यांना मुंबई येथे बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. नवी मुंबई येथे विष्णुदास भावे सभागृहात मार्फत दिल्या जाणारा the best principal award सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळा बाबानगर नांदेडचे मुख्याध्यापक एम डब्ल्यू कल्याणकर यांना भारताच्या पहिल्या I S अधिकारी तथा माजी राज्यपाल किरण बेदी आणि ऑलिम्पिक विजेता बॅडमिंटनपटू पद्मभूषण सायना नेहवाल यांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. शिस्तप्रिय मुख्याध्यापक एम डब्ल्यू कल्याणकर यांचे गणित व विज्ञान विषयातील कुशल अध्यापन, उपक्रमशीलता, विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेची प्रेरणा व मार्गदर्शन, शिक्षक सहकार्याबद्दलची आदरयुक्त भावना आणि त्यांचा प्रशासकीय कामकाजातील सचोटीत्व, हातखंड दूरदृष्टिकोन यामुळे हा मोलाचा व मानाचा बहुमान देऊन गौरव करण्यात आला. The best principal award मिळणारी सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळा ही नांदेड जिल्ह्यातील एकमेव शाळा आहे. एम डब्ल्यू कल्याणकर यांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक व मित्रपरिवार यांच्यातर्फे त्यांच्यावर अभिनंदनचा वर्षाव होत आहे.
मी कल्याणकर एम डब्ल्यू, मी मुख्याध्यापक म्हणून सावित्रीबाई फुले अ, माध्यमिक शाळा बाबानगर नांदेड येथे दिनांक एक मे दोन हजार तेवीस पासून मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे. हा I T O म्हणजे इंडियन टॅलेंट ऑलियम ऑलिम्पियाड तर्फे दिला जाणारा अतिशय सन्मानाचा पुरस्कार आहे आणि हा अ, महाराष्ट्रामध्ये अतिशय मोजक्याच लोकांना एक मूल्यमापन करून अ, एक मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार दिला जातो आणि तो पुरस्कार मला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विष्णुदास भावे सभागृह, नवी मुंबई, वाशी येथे अ, भारताच्या पहिल्या महिला I P S अधिकारी अ, आदरणीय किरण बेदीजी आणि ऑलिम्पिक विजेत्या बॅडमिंटनपटू अ, पद्मभूषण सायना नेहवाल यांच्या हस्ते अ, मला चार नोव्हेंबर रोजी मिळालेला आहे.
पात्रता वगैरे काय लागते आणि
यासाठी अ, अनेक पात्र पात्रतेचे निकष आहेत. त्यामध्ये मूल्यमापन अ, ते करतात आणि त्या मूल्यमापनामध्ये अ, त्यांच्या मूल्यमापनामध्ये जर आपण उतरलो तर हा the best principal हा आपल्याला पुरस्कार अ, भार महाराष्ट्रामध्ये केवळ एक दहा एक जणालाच मिळत असतो. अ, मराठवाड्यामध्ये दोघा तिघा जणांनाच मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यात एकमेव सावित्रीबाई फुले ही एकमेव शाळा आहे. श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी अतिशय नामवंत संस्था आहे आणि त्यांच्या प्रेरणेने माझ्या संस्थेचे अध्यक्ष अ, माननीय माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, अ, उपाध्यक्षा अमिता चव्हाण मॅडम आणि संस्थेचे सचिव आदरणीय डी पी सावंत साहेब माजी मंत्री यांची प्रेरणा माझ्या पाठीमागे असल्यामुळे मी स्वतःला या कार्यामध्ये झोकून दिलेलं आहे आणि कुठलंही काम करताना मला अतिशय उत्साह येतो आणि त्यामुळं मी माझ्या बाजूला शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो लावलेला आहे. त्यांच्याकडे पाहून प्रेरणा मिळते आणि सतत विद्यार्थ्यांच्या प्रती वेगवेगळ्या उपक्रम राबवताना या सगळ्या संस्थेचा नावलौकिक करताना मला त्यांची प्रेरणा सतत प्रेरित करत असते, उत्साहित करत असते.
बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळाल्यामुळे आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे. अ, कशा प्रकारे आपण ती जबाबदारी सांभाळणार काय सांगाल?
निश्चितच हा पुरस्कार मिळाल्यामुळे एक शालेय जबाबदारी जी असते त्यामध्ये अधिकची वाढ झालेली आहे. त्यामुळे हा शाळेचा जो जे विकासाचा किंवा सर्वांगीण विद्यार्थी विकास जो आलेख आहे त्याचा आलेख हा वाढता ठेवण्याची फार मोठी जबाबदारी आहे. आणि माझा या वर्षीचा निकाल हा नव्याण्णव दशांश सत्तावन्न टक्के आहे. तो आम्ही शंभर टक्के निकाल लावण्याची जबाबदारी आलेली आहे आणि त्यामुळं सगळ्या शालेय आणि सहशालेय उपक्रमाच्या बाबतीत आम्ही सतर्क राहू आणि शाळेचा विकास, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आम्ही लक्ष देऊ.